नमस्कार आज दहा मार्च ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पती सेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते, ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभातन गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतिव्रता साधवी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करिल पुण्यवाण न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जनांस आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राहावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने बागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे रामधरिता काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार तरी लोभात न गुंतावे अंतर धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपण असं न आवडावे देहाने करावी पतिसेवा ध्यानी धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाचा आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजीविरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरंभी ज्याने स्मरला राम त्याला प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसाराच मिष्ट भाषण वरीवरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हाला सांगतो हित दृश्यांत न ठेवावे चित्त सेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आपतइष्ट सखे जन यांचे राखावे समाधान परी व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आल्या अतिथ्या अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे श्रीराम जय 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 राम श्रीराम जय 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 राम श्रीराम जय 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 राम